करा बरं प्रश्न काय? हां, म्हणजे तुमचा प्रश्न आहे की आपण तर आता असन्निधानी आहोत, मग सन्निधान ते कसं? त्याचं उत्तर देवाने वचनामध्ये देऊन ठेवलेलं आहे की सन्निधानी असून म्हणजे परमेश्वर अवताराच्या सोबत आपण आहोत, परंतु आज्ञा प्रतिपालन नाही, याते असन्निधान बोलीजे. आणि आता आपण श्रीमूर्तीच्या जवळ नाही आहोत, श्रीमूर्ती आपल्या जवळ नाही आहे, म्हणजे श्रीमूर्तीचं असन्निधानच आहे आता आपल्याला. परंतु असन्निधानी असून आज्ञा प्रतिपालन करी याते सन्निधान बोलीजे. देव फक्त दिसत नाही आपल्याला, पण देव आपल्या सोबतच आहे. आमचे स्वामी सांगतात की धर्मवार्ता प्रसंगे सर्वत्र अवस्थान, ज्या ज्या ठिकाणी धर्मवार्ता होते तिथे देवाचं अवस्थान होतं. पण देव दिसतात का आपल्याला? देव दिसत नाही, परंतु त्या निरूपणाच्या वेळेला आपल्याला एक जे मानसिक समाधान मिळतं, बरं वाटतं खूप. काही लोक म्हणतात हे निरूपण ऐकलं की खूप शांतता वाटते एकदम. ते ते कशामुळे? की तिथे परमेश्वराचं अवस्थान आहे आणि त्या निरूपणाला तुम्ही आवर्जून आलेले आहात. जरी तुम्ही अनुसरणार जरी नसाल वगैरे, पण तेवढा वेळ तुम्ही त्या धर्मकार्याला देत आहात तर त्याचंही फळ देव देतात. म्हणजे त्यावेळी जे समाधान मिळतं ते स परमेश्वर त्या ठिकाणी उपस्थित असतात म्हणूनच. म्हणून तुम्हाला असे काही कार्य बघायला मिळतील की त्या ठिकाणी धर्मकार्य तर चालू आहे, पण आपल्याला तिकडे स्वस्थताच वाटत नाही, उदास उदास वाटतं एकदम. आणि इतर ठिकाणी जर का तुम्ही गेला तर तिकडे स्वस्थता वाटते, तिथेही धर्मकार्यच चालू आहे, परंतु त्या ठिकाणी खरोखरच ईश्वर विहित धर्मवार्ता चालू आहे. त्या उद्दिष्टाने जर का चालू असेल तर त्या ठिकाणी परमेश्वराचा अवस्था.